जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव 13 नोव्हेंबर 2024 रोजीचे तागडमामा यांच्या आरतीवरील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. नेवासा घोडेगाव येथे कांदा आवक 30,000 पिशवी म्हणजे 150 गाडी जवळपास कांदा आवक झाली होती. पैकी उन्हाळा कांद्यांना 6,000 ते 6,100 रुपये असा उन्हाळा कांद्यांना बाजारभाव होता, तर एखाद दुसरे 6,100 ते 6,300 रुपयापर्यंत अपवाद वकले विकले गेली. मोकल साईज मोठे 5,900 ते 6,000 रुपये, मीडियम साईज 5,700 ते 5,800 रुपये, गोल्टी 3,800 4,100 रुपये, गोल्टा 4,100 ते 4,300 रुपयापर्यंत विकले गेले. जोड कांदा, बदले कांदे, कलर असले कमी असलेले कांद्यांना 1,500 ते 2,800 तर 3,200 ते 4,500 रुपयापर्यंत कमी कलर असलेल्या कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. नवीन कांद्याला बाजारभाव 1,000 ते 5,000 रुपये, 1,000 ते 5,000 रुपये असा नवीन कांद्याला सुद्धा तागडमामा यांच्या आरतीवर नेवासा शाखा घोडेगाव येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.